तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. छोटासा ब्लॉग आहे, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आज आहे सुट्टीचा दिवस, पण सुट्टी काय तात्पुरतीची नसती. घरच्यांनी सुट्टी देणं हे महत्त्वाचं आहे. कॅलेंडरची सुट्टी आणि घरच्यांची सुट्टी ह्यात लय मोठा फरक आहे. गावात जायचं तर राशन आणायला, राशन आणायचं म्हणलं की डोक्याला तापच आहे. लवकर जा, लाईनीत लागा, जाऊ द्या ते विषय द्या सोडून. आलो राशन घेऊन माघारी. नियोजन होतं पवायला जायचं, पण सोबत कुणीच नव्हतं. वाघाने विचार केला आणि एकटाच एकटाच पवलं भावांनो, एकटाच. अहो असलं पाणी थोडंसं होतं घाण, पण काय प्रॉब्लेम नाही भाई. घरी आल्यावर कढी भात खाल्ला. ही दोन चित्र आणल्यात बघा, कशी भारी दिसतात का नाही. आजोबाला घेऊन गावात निघालो. अहो आजोबा संग फिरायची मजाच वेगळी आहे. परत मित्रांकडे गेलो. हा दाद्या फॅप्सी खातोय तो तांबाट्या. दोघं जण लय डेंजर माणसं आहेत. त्यांना सांगतो मी पोस्ट कशी द्यायची. अरे टमाटे ऐकायलाच तयार नाही, तर काय करणार म्हटलं जाऊ दे बाबा, तुमचा व्हिडिओ घेतलाय मी, चाललोय मी गाडी भरायला. आणली गाडी भरून. आज लय पाऊस येणार आहे आमच्या इकडं. उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगणार पाऊस पडतोय का नाही ती. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. Good bye.